ए, तिकडून मोरणं काढणार. मोरणं काढा.
आता मोरणं कसं काढू? हा.
पाया पड.
झालं का?
नारळ दिला पोरांना. नारळ दिला फोडायला. पेढ ती बी नारळ बी. नारळ
चला.
नारळ कुठे या? नारळ
झालं.
उद्या पुढे का जत्रा आवाज उद्या बघू पुढे पुढे.
ए भैया.
धर तुझा बाबूच्या नावाचं पेढ आहे. धर बाळा. धर. धरा हो काका.
दे बाळाला दे ना. दिला.
ये बरं बाहेर सगळ्यांना देऊ दे. लय दिवस जन्मल्यापासून रकाडलं होतं बाळाचा माझ्या नवस होतच घेतलं ना. ये इकडे देवाला.
ए खाली देव बघा.
मंदिर बघितलं का? हा? भैरवनाथाचं मंदिर आहे. ये बाबू पाया पड. ए, पाया पड बाबू सगळीकडं. बाबू सगळीकडे पाया पड तू.
चला चला.
अरे ढकलू नको नका तिला.
पदरच ओढते ती ती. हे शांत पाया पडा. कुणाचा नवस आहे बाबू?
Sir sir
बाबड्याचा माझ्या नवस आहे. आजीला किती दिवस झालं म्हणलं फेड का माझ्या बाळाचा नवस एवढा नाही का ना?
sir sir sir.
चला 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 चला. मग तुला पदर आवरायला दिली का गे? धर.
ए बावटे का ग तू?
हा, चला. तर मित्रांनो, तर बघताय तुम्ही, हे आपलं नवसाचे पेढे होते, ते आम- माझ्या बाळाच्या नवसाने वाहिलं होतं. जेव्हा माझं बाळ झालं नव्हतं तेव्हा देवाला नवस बोलले होते, माझं बाळ होऊन दे तेव्हा मी तुला पेढे वाटेन. मग आज बाळ माझं पाच सात वर्षाचं झालंय, तरी अजून नवस फेडत होते. आज योगा योग आलाय, मला पण या जत्रेच्या टाइमला यायला मिळालं. ते आज म्हटलं नवस फेडून घ्यावा, आम्ही ते नवस फेडतोय. तर बघा तुम्ही, हे आपलं नाथाचं मंदिर आहे काजडगावच्या, खूप सु- प्रसिद्ध आहे आणि हा नाथ सगळ्या लोकांना पावतो. तर तसा मलाही पावला, मी ही आशा ठेवली होती आणि तो मलाही पावला, त्यामुळं आज खुश आहे.
आज खुश आहे.
माझं हे बाळ मी खूप नवसाने मागितलंय. बघ ना तिकडं, तुम्ही तर व्हिडिओ मध्ये बघत असाल, हा माझं बाळ आहे. माझा खरंच लय जीव आहे, माझा जीव म्हणलं तरी हा म्हणतात ना, लेक आईला लेकरू खूप हे असतं.
काय शब्दात बोलू शकत नाही ना.
तुम्ही आता ओळखू शकता की मला काय म्हणायचंय ते. चला तर बा, तुम्ही पण या नाथाच्या मंदिराला मागून बघा, तो तुमचं पूर्ण करणारच. तर चला असं मी तर आहे म्हणते.
असा
तर आता आपण जत्रा भरली आहे खूप, तिकडे कर कॅमेरा. तर फुल जत्रा आहे, तर आपण अजून शॉपिंग केली नाही. तर चला आता आपण काय काय शॉपिंग करणार आहे त्याचा पण आपण एक व्हिडिओ टाकू, डेली व्हिडिओ येतील. तर तुम्ही मला सबस्क्रायबर करा, लाईक, शेअर पण करा आणि मला आता सपोर्ट करत जा.
लाईक, फॉलो, असेच साथ द्या, सपोर्ट करा.
चला तर bye.
the-